सांगली येथे थरारक घटना. धामणी 100 फुटी रोड कॉर्नर येथे नर्सरीमध्ये काल रात्री एक भयानक दुर्घटना घडली. प्रथमदर्शनी असे कळते की नर्सरीमध्ये एक नवरा बायकोंचे जोडपे कामाला होते. काल रात्री दोघांमध्ये भांडण होऊन नवऱ्याने बायकोला जाळला असावे. तेव्हापासून नवरा गायब आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
प्रतिनिधी समाधान लोंढे यांचा रिपोर्ट.